Awhad साहेब, मत चोरीचे पुरावे आहे, मग सर्वोच्च न्यायालयात दाद का नाही मागत?
नाही, मग आमचं तेच म्हणणं आहे की ह्या जर म्हणजे आता साहेबांनी बोलल्यानंतर खरं मी बोलणं योग्य नाही, पण एका पक्षाची जर म्हणजे त्यांची काय ते मीडिया प्रमुख किंवा ज्या काय होत्या त्या त्या जर जाऊन हायकोर्टामध्ये न्यायाधीश होणार असतील तर तुम्ही याच्यानंतर ज्या पद्धतीने सगळ्या स्वायत्त संस्था गारद करून टाकल्या, संपून टाकल्या, ज्युडिशियरीची पाळी येणार आहे. म्हणजे या देशाची लोकशाही संपवण्याचं काम स्वायत्त संस्था उद्ध्वस्त करून करण्याचा प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि याच्यावर बोलायला लागेल. ते फार प्रगल्भ आणि मोठे नेते आहेत, पण आम्हाला जे दिसतंय की पुढची 20 वर्षामध्ये भारताची लोकशाही संपलेली असेल. भारतीय लोकशाहीला धोका निर्माण झाला आहे. निवडणूक आयोगाची इंटिग्रिटी आणि निवडणूक आयोग कॉम्प्रोमाइज्ड आहे.